फक्त येवळायला लागतं येवळायला लागतं जाती विष लागतं लागत येवल्याचा फक्त विष काळायला पाहिजे हा भाजप सरकारला डाग केला ना त्याला भरायलाच लावायचं असं असं नियत पाहिजे छगन भुजबळ तोही तो अशी नियत पाहिजे कि कोणत्या जातीचा असू दे चुकला त्याला करायलाच लावायचं त्याला सजात झाली पाहिजे याच्यावरती हा कोणे शोधून तातडीना काढून नसता मग आम्हाला आमच्या हातात आंदोलन घ्यावं लागणार आहे आमच्या हातात आम्हाला आंदोलन घ्यावं लागणार आहे मी सगळे व्हिडिओ हे मीडियाना देतो मी हे व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा देणार आहे हा मोका लागला पाहिजे हा कोणी पण असू द्या कुठला आहे काय याचा शोध पोलिसांनी तातडीनं घ्यायचा आहे आता किंवा कुठलं आहे काय हे तातडीने शोधून काढावं आणि हा कोण आहे हाही शोधून काढावा ना याला मोक्या खाली कडक कठोर कारवाई याच्यावर करावी असले सुट्टा कामा नाही नसता आम्हाला मग याच्यावरती आवाज उठवावा लागणार आहे मुख्यमंत्री आज व्हिडिओ सांगण्यात येणार आहे शिंदे साहेबाला विशेष करून देण्यात येणार आहे दादालाही देण्यात येणार आहे आणि त्या महान नेत्यांकडं महान नेता खूप बुद्धिवादी खूप इवळ खूप इवळतो असा इवळ की त्याला मागचा आजार झालाय असा इवळतो येवल्याचा तो, तो। खूप इवळतो देशमुखांच्या टायमाला नाही इवळला सोमनाथ सूर्यवंशी टायमाला नाही इवळला लई इवळतो तहात पाजर फुटतो त्याला जातीवादाचा विष कालणारा जातीवादाचा विष कालणारा ह्या करणाऱ्यांपेक्षा हा जास्त दोषी आहे आम्ही ओरिजनल आहेत कधी समर्थन करत नाहीत कशाच आणि उभ्या आयुष्यात पिढ्यांना पार करणार नाहीत पिढ्यांना पार चुकीचं समर्थन मराठे कधीच करणार नाहीत फक्त काही काही नेत्याला फक्त येवळायला लागतं येवळाला लागतं जाती विष कालायला लागत यो येवल्याचा फक्त विष काळायला पाहिजे हा भाजप सरकारला डाग येऊ येवल्यावाला कुठून तरी काहीतरी सापडून आणतो कागद आणि लगे येवळाला चालू करतो असा आवाज काढितो की बघायचं काम नाही जस का याला लय चिडे लय राग आहे मागचं पुढचं काही बघत नाही इतका भरबाडलेला विचाराचा नको होय रे तो वय झालाय इतक्या भरभाटलेला आणि जातीनं द्वेषानं भरभाटलेल्या विचाराने नको जोगू लय वय झालंय ज्येष्ठात जा सन्मानात जा जरा इतकं विष काढवणं चांगलं नाही भाजप सरकारला तो हमेशा जाती विष पेरून डाग लावतोस तो अजित दादा पवारांना डाग लावतो हमेशा तू सरकार अडचणीत आणतो हमेशा छगन भुजबळ तो जाती विष पेरून हमेशा डाग लावतो कलंक लावतो सरकार अडचणीत आणतो हमेशा आणतो हमेशा हमेशा आणतो तू हे चांगलं नाही तो हमेशा आणतो भुजबळ तो हमेशा तो वय काय झालंय आपण काय बोललं पाहिजे काय जातीचा रंग द्यायचा कशा मॅटर लावी जेव्हा केला ना त्याला भरायलाच लावायचं असं असं नियत पाहिजे छगन भुजबळ तोही तो नियत जा अशी नियत पाहिजे की कोणत्या जातीचा सुदी चुकला त्याला करायलाच लावायचं त्याला सजात झाली पाहिजे अशी भूमिका पाहिजे आम्ही कशा भूमिका घेतो हो परेश सुद्धा आमच्या एका माणसाला जातीचं जा नाव नाही घेत दुसऱ्या जातीच्या माणसाने इतकं मारलंय बेकार हिडू दोन महिने झाले आम्ही नाही ओढलं त्याच्यात का जातीवादा कोण त्याच्याकडे बघायचा नाही कुठलं मॅटर झालं त्याच्याकडे जातीवादाने का बघता रे हा तुम्ही असं शोधत राहणार जातीवादाच्यातून आम्ही सापडून आणणार मग तुमचे वळण पाडायचं का राज्यात तुम्हाला त्याला तुम्हाला माणुसकीच वळण नाही द्यायचं का राज्यात कुठलंही मॅटर झालं त्याची चूक आहे त्याची चूक आहे तर आपण कधी समर्थन नाही करायचं जातीचं जा म्हणलं की असं उकाळ्यात उकाळ्याच फुटतात उकाळ्यात फुटतात तुम्हाला लगेच आणि असे तुटूनच पडता अरे त्याला ते नाही द्यायचे उलट आपण हिंदू धर्मातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एका बाजूला राहायचं आणि चूक करणाऱ्याच्या विरोधात बोलायचं शेवळण पाडायचं तुम्ही ते वळण नाही पाडत आमच्या जातीचं जातीच आमच्या जातीच्याला मराठ्याच्या जातीनं असं केलं अरे याला त्याला जातीत काय फोलता रे त्याला न्याय द्यायचा बघा जाती वाद करायचा नका का बघू त्याला न्याय द्यायचा बघा जातीवाद करायचा नका बघू तुम्हाला जातीवादाचे हवश्य हो जास्त न्यायापेक्षा ही उलटी खोपडीची भूमिका सोडून द्या वळण पाडू नका तुम्ही तुम्ही आज तुमच्या जातीचा बोलताल उद्या मग आम्ही बी काही शोध आणणार आमचे बी लोक आणि मग लगेच जातीवरच जाणार म्हणजे हे वळण पाडायचं तुम्हाला सत्यता शोधा आणि बोला कोणी समर्थन करत नाही कधीच कधीच समर्थन करत नाही पण या छगन भुजबळात उभ्या आयुष्यात सवय लागलेली गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं आरक्षणाच वाटलं केलं आडवा पडतो जलमाल्यापासून आरक्षणात आडवा पडतो आणि सगळ्या ओबीसीचं तू एकटा आरक्षण खातो धनगरांचं खातो मायक्रो ओबीसीचं खातो ओबीसीचं खातो सगळ्याच तू एकटा आरक्षण खातो इतका विष काल होतो तू इतका विषारी येतो द्वेषाने भरल्याला आता बी नुसतं बोलतो अरे त्याला जातीचा रंग कशाला द्यायचा लेकराला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेत उतरायला पाहिजे जातीत भाजप सरकारला अडचणीत आणण्याचं काम हमेशा छगन भुजबळ करतो दादा पवारांना अडचणीत आणण्याचं काम हमेशा छगन भुजबळ करतो माझी विनंती आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि विशेष करून शिंदे दादांना सुद्धा हा व्हिडिओ कुठला आहे ग्रह मंत्रालयाच्या विभागानं शोधा लवकर आणि देवदेवतांची आणि महापुरुषांची विटंबना करणाऱ्याला कडक कायदा करा आता याच अधिवेशनात मोक्या खाली काय हा कोण येते यांनी नंदी देवाची विटंबना केली